मग आता का पप्पी का काय मावाली?
सासरे बा, तुम्ही एवढी मोठी पोरगी दिली मला पप्पी घ्यायला, तुमची काय पप्पी घेऊ मी?
हा?
लग्न झाल्यापासून आय अर्धात आलेले ते. मग पाहुणे रावळे आले ना तुला खपतच नाही अजिबात.
पोटभर खायला भेटणार ना.
अ सासरे बा, मी का काय गेले म्हणजे
काय केलं रे? ए आरचे, आरचे,
जात का काय सासरे बा?
अहो, काय जावाई काय जावाई तुम्ही मला लोटलं का इकडं?
झोप झाली का? नाही, तुम्हीच झोपा तिकडून तिकडे झाले.
हा का?
तुम्हाला असं होतंय ना, त्याच्यामुळेच मी हे ना बेड मोठा करून घेतला. पहिला बारीक होता आमचा नवरा बायको पुरता, पण तुम्ही आले, तुमचे पाहुणे बिल येत, त्याच्यामुळेच वाढून घेतलाय.
हम्म.
झोप झाली का बऱ्यापैकी?
चालली चालली.
हा काय
मग आता का पप्पी का काय मावाली?
सासरे बा, तुम्ही एवढी मोठी पोरगी दिली मला पप्पी घ्यायला, तुमची काय पप्पी घेऊ मी?
हा? ते पार तोंडाला तोंड लावून बोल राहिले, जा तिकडं वा.
हा मी म्हणलं झोप झाली का नाही बाबा, बघावा.
नाही नाही, उठल मी बरोबर टाइमशीर.
उठायचं काय आता कवा बघा नाही तर आता पलीकडे बेड कमी आहे आता, परत जर एखादी कलटी हल्ली तर जाताना लांब.
नाही
काय हो एवढ्या जवळ काय त्यांच्या?
हा गप्पा मारतोय सासऱ्या संग.
दादा
पाहुणं झोप येऊन जाय ना ग.
का बरं?
काय माहिती सारखं इकडं तिकडं लोटीत आहे.
काय हो?
मी नाही लोटलं, मी हात बी नाही लावला.
अर्चना
अयो कोण आला आता?
अगं ये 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 ये, मी बरी आहे, लय दिवसांनी आली.
कशी आहे? हा ना, काय म्हणते?
तू बरी?
बरी आहे बाई मी पण. तुझी लय आठवण आली.
बरं झाले आली. हो ना,
दाजी कसे आहेत? हाय.
ये बैस.
बरे आहेत.
हे सामान ठेवून द्या.
दादा आ उठा ना, कोण आलंय बघा ना.
हा कोण आहे?
आ उठा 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 लवकर उठा.
तू कुठे आहे? काय तुमचं?
हा आहे ना, मी आतापर्यंत अर्धा तास झाला उठितो तो उठले नाही, आता लगेच उठल्या.
बरं आहेत का?
कधी आली तू?
आताच एवढ्यात.
ऐक सरका हो तिकडे.
तू काय?
मी पण आताच आले.
हा,
हा. वरतीच येते.
हा दिवाण तुमच्यासाठी एवढा मोठा करून घेतलेला आहे तुमच्यासाठी.
या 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 या.
हा आड्या झोपा, उभ्या झोपा.
डबल करून घेतला बघ.
आज वाढायचा का थोडाफार वाढायचा?
हा, म्हणजे कसं सगळे झोपता येईल. हा ना.
हा
बरं आहे का तुमचं?
हा बरं बरं.
खाल्लं काही?
नाही आता झोपत उठलं, पाहुणे उठवलं.
हा.
हा
हा
पण बरं झालं सकाळ सकाळी आलं, दुपारी ऊन लागतं ना.
चार टाइम खाऊन चांगले ताणून झोपते सासरे वा.
मग या वयात काय करणार ना झोप.
काय करा आता एवढं?
हा
अहो जा ना काही चहा पाण्याचं बघा.
तू आण ना.
हा हा
हा आणतो ना.
थोडं नाश्ता पण आणा, भूक लागल्यासारखं. चहा गोड करा.
काय म्हणल्या?
नाश्ता नाश्ता.
नाश्ता.
आपलं इकडे आहे किचन, तिकडं नाही.
चहा गोड करा.
पाहुणा का तो नवरा का फार मुख्य घेतो का काका या पुरीची? हा फार तोंड पुढे आणता तुम्ही.
मला बायको आहे ना, मला ऐकायला कमी आलत म्हणून गेलतो तोंड पुढे करून.
मग असं ना काय मी झोपेल आणि माझ्या तोंडाजवळ आलाय पण पाहुणा कसा असला काय
वय झालं वय.
आता मी सासऱ्याचा मोका घेईन का?
कळायचं?
बरं जात आहे का?
हा जातो. तुम्हाला काय आणायचं?
चहा गोड.
चहा गोड.
लई थकल्यासारखं झालं बाबा, इकडं बसली.
सफरचंद खाताल का तुम्ही?
आणा.
अरे I
काय धरपडश काय करू
सफरचंद पण आणा.
I I I अ
बाई या माणसाला, कधी समजन आणि कधी अक्कल येईल. उठा.
गेला नाही ना कंबड?
नाही गेलं, नाही गेलं अजून नाही गेलं.
जा लवकर.
अरे अरे.
पाहुणे का पेले का काय काय अर्चना?
काय नका तुमच्याच वासाने चढली.
मला पण तसंच वाटत. मला पण तसंच वाटतं.
लवकर आणा, भूक लागली सगळे.
नुसतं बाहेर झाल्यासारखं वागायचं भाऊ.
तुम्ही तुमची बाटली लपवली होती ना रात्री?
मेल्ला कुठे रे? हा,
हा
तुम्ही घेता काय दादा?
मी रात्री निघत
घेते ना मग, मी आणून त्यांना सांगत राहते ना आणायला.
मला किती अर्चना आणणार.
हम्म.
चांगली सेवा हो.
हा
मग अगं आता किती क- वय राहिले दादाचा, अर्ध्या मासनातच गेलाय गौऱ्या. त्यापेक्षा म्हणलं हाय तर सुखाचं जगत हाय का नाही?
एन्जॉय करायला पाहिजे.
हा मग काय. हा
हम्म. तसं लय गुणाच आहे मा दादा.
हातपाय दाबू का?
दाबा ना पुरी हो, दाबा. अगे तुमचे योग आले. हा
अहो अगं आहेत ना दाजी दाबायला.
आहेत पण आता थोडस आपण पण नाही.
अगे ते दाजी नाही दाबी गे, नाही दाबी.
ओ दाजी,
नाही दाबत.
हे बरं चहा घे, आला पाहिजे
आ
तुम्ही आमचे व- काकांचे हातपाय नाही दाबीत का?
हातपाय बी दाबू का? खाऊ पिऊ घालतोय चार टाइम, आता
धर ग.
एक दिवस पाय दाबायला लावले,
हातपाय दाबायचं
हे तुला ग दादा चहा घे.
एक तगडं वर केलं पाहुण्यानं,
माहिती ना मग. दाबू का हातपाय बी तर दाबू?
एक तगडं वर केलं तर भावाला येणार पाहुण्यानं.
हो मोडीत होते काय?
हा काय माहिती
आहे का?
हा
अगं तुझ नवऱ्याने बघ ना कपाट पण नाही चहा आणलाय.
कमी केला तुला
मग
कप धुवायला बी मलाच धुवा लागत, त्याच्यामुळे मग हेच कप आणून ठेवले तो.
का हो पाहुणे? ये पाहुणे का रोज यायचे तुमच्या घरी? का बरं अर्धा अर्धा कप चहा आणलाय?
मग
जास्त शुगर वाढते, शुगर
अगं काल त्यांच्याकडून भांडे घासता घासता कपच फुटून गेले म्हणून आम्ही ते आणले आता.
जर आती घे तुला
नको नको बस झालं.
नाही मला त्याच्यात पिऊच वाटत नाही. नको बाई मला, तुम्हीच प्या.
नाही का? दूध आणू का दूध?
नाही नको आता.
ते नाश्त्याचं बघा ना तेवढं.
बस झालं. नाश्ता बी
काय पोहे करता का उपमा?
काय म्हणली?
पोहे
पोहे तू आण ना, मी नाही आणत.
सकाळचे होते ना, हाय का?
आहेत उरलेले आहेत, तेच पाहुणे आहेत.
हा बरं मी आणते गरम करून, बसातावर तुम्ही दादाचे हात पाय दाबा.
हा कोण मी? हा दाबितो ना.
मम्मी दाबू का?
एवढं काढून जा ना मावाले नख नीलकट रान
काय नील कटर नाही ना?
नाही
बिलेड आणू का बिलेड?
नाही बिलट नाही ना, जिवाई लागते.
हा हा का? तिकडे घालायचे मग कुठं तरी नेऊन हे नख काढायचे.
काय बारीक आहे बा.
अहो दाजी, सासऱ्याची सेवा करावी जरा, पुण्य लागत.
हा का? लय सेवा करतोय मी सासऱ्याची.
नका काढायचे ताव वाढलेत नक.
सासऱ्याची एवढी सेवा करतोय म्हणूनच जगलं आतापर्यंत, गचकलं असतं ते.
काही नका म्हणू.
नाही
पाहुणे ना कधी अवसान म्हणलंय का तुमचं सगळं मी करतो.
सगळंच करतो ना. देऊ का लग्न लावून देऊ?
हा
तेवढंच राहिलं आता, बाकीचं सगळं करतोयच.
तुम्हाला तुम्हाला वर
काय बोलू राहिलेत तुम्ही?
हा
लग्न लावायचं हे वय आहे का आता लग्न लावायचं?
मग आता का काय सेवा करायची?
कसे बोलू राहिलेत हे दाजी?
त्यांना हेच नाही, भानच नाहीये या वयात कोणाला.
अगं निशा, माझं एक वर्ष झालं तेव्हा पाहुण्याला म्हणलं तर असेल तर एका तुमच्या गावात पहा मला.
हा
बघा हा मला नाव ठेवतात तुमचा काका.
हा मग अजून पाहत आहे पाहुणं काय करते.
बरोबर आहे, वय झालंय, कोणी करून खाऊ घालायला नको का? आधार असतो एक.
हा मग
मग
मी लय मोठा आधार आहे, सगळं करून खाऊ घालतोय चार टाइम.
तिला मी म्हणलं असं आणि नाही आता या पाहुण्याला म्हणलं असतं काही जरा तुमच्या हाताने काढून द्या मावाले.
हा मग काय.
मग
हा बायकोला सत्तावा एक म्हणता येतं, ए जरा का काढून.
आता आहे ना, आता पोहे येते बनीन गरम गरम पोहे. तिला लय लय भारी पोहे बनी ती. मी काय म्हणतो मिळून भाई ऐका ना, अं, कोणत्या गाडीने आल्या?
हं, बोला ना. कोणत्या गाडीने आलो ग?
तू बस.
बस बस लालपरी.
हा.
हा, मला फोन केला असता तर मी कोण मोटरसायकल घेऊन आलो असतो ना.
हा मोटरसायकल आहे तुमच्याजवळ?
हा हाय शेजाऱ्याची.
बदलायचं काय ना पुढच्या आठवड्यात.
हा एम ई टी आहे ना शेजाऱ्याची एम ई टी.
शेजाऱ्यांची.
हा आम्हाला घ्यायची ना आता.
तुमची नाही?
मग कसा झाला प्रवास
लय भारी झाला.
मस्त सुखाचा.
सुखाचा?
हम्म.
हा, मी यांना विचारतो मेवणी बाई तुम्हाला का मग पुढे बोलत हा
बोलत ती.
मला तुम्ही इकडे बघत ना, मला वाटलं मलाच बघू राहिले जाऊ दे.
नाही नाही
असं बी मला काही बोलायचं इंटरेस्ट नाही तुमच्यात, मी झोपून घेते.
नाही, मळमळ झालती काय एसटीत बसून?
हा ना, कसं तरी होऊ राहिलं, डोकं जड झालं.
हा ना त्याच्यामुळे मग यायचंच नाही ना मग आता का तुम्ही जा.
बहिणीची ओढ आठवण आली ना तिची, म्हणलं जावा.
हा आठवण आठवण आणि
धरा, अजून काय लागलं तर सांगा, मी करते लगेच.
हा हा.
हे घे पोहे.
चहा आणू लगेच?
दाजी खायचे का?
चहा घेतला.
चहा आताच दिला ना, आता परत डबल.
हो, मग आवडतो त्यांना चहा प्यायला.
खायचे?
हा होय खाजा.
पा- पाहुणे पाहिलं किती खेटून खेटून बसत ते पाय बोलायला.
हा जाऊ दे पुसू त्यांना.
दाजी तुमच्या घरी चम्मच नाही का हो?
हा अं, चमचे ही ना काय करते, भांडे घासत गेली का तिकडे त्या खराब पाण्यात फेकून देते.
अगं
मग तुम्ही आणायचे
आणि हात.
भांडे मीच घासतो पण आता माझ्याकडूनच झालंय ना, आता जाऊ दे ना.
उचलून धुवून टाकायचे.
हम्म?
बरं ठीक आहे, जाऊ दे. तुला काय लागलं तर सांग बर का, मन
हा हा.
हम्म.
मोकळेपणाने सांगताना ते देतील आणून.
हा
आनंद येते ना.
हो,
हा
बर.
तुला पण सांग बर का.
दाजी पुरणपोळी खाऊ वाटली मला.
हा पुरणपोळी
हा
हे ठेवू का तिथं?
तू दोन दिवस मुक्कामी राहा मग.
हे लय कुठं नाही.
दाजी आईस्क्रीम आणा ना.
हा चालेल.
आईस्क्रीम सासरे बा तुम्हाला का आणू?
हा.
हा मग काय तरी चोकोबार वगैरे मला.
चोकोबार माझा पेता का माझा?
नाही हो, माझं नाही भेटत कधी.
आ, घ्या ना एकदा तर पिऊन पहा ना.
अजून म्हणजे माझं एवढं वय झालंय.
ओ नको, त्यांना सर्दी खोकला होईल या वयात.
हा
त्यांचे दात अहो
तुम्हाला प्यायचे का माझा?
नाही
नाही नाही.
नाही का?
नाही, आम्हाला नाही प्यायचे.
मी काय म्हणते, अहो आताशी एकच दात पडलाय दादाचा, पाहिलं का बघ.
अरे वय झालं एक नाही अख्खे दात आतापर्यंत पडायला पाहिजे होते. नाही मटण चावत आलं पाहिजे.
अहो दाजी
हा दर रविवार शुक्रवार बुधवार किंवा एक एक किलो मटण चावितोय सासरं बा.
मग तुम्ही खाणं पिणं करून राहिले त्यांचा?
नाही चांगलं सांगतो, दात आहेत म्हणून खाता येतंय.
बापरे.
हा काय काय
नको त्या चौकशी नाही
बरं ऐका ना दाजी, मटणावर आठवलं, मटण खाऊ वाटत आहे.
चावीन आणि काय काय नाही भरोसा नाही. हम्म? वाटत आहे ना
हा
हा
ते तुमच्या इकडे बहिणीला सांगा ना.
खायचं ना बरं मग आपण नका
हा खायचंय.
आणा ना दाजी.
टेन्शन.
अं, पावशेर मटण आणू का? बा हा
पावशेर? कोणत्या कोपऱ्यात आहे ना आमच्या पावशेर? चार पाच किलो आणा.
चार किलो.
चार किलो
मग
हा आम्ही चार आहेत ना, एक दोन तीन चार.
भागन का सासरे बा तुम्हाला आला वय पाहुणे कायमच आहे, याच्यात काही नवीन नाही.
लयच पाहुणे येतात.
अं, माझ्या भावाला पाणी आण ना, चहा आण आण ना, चहा आण ना. हम्म, आणतो मीच.
प्रवास बरा झाला का?
हा, प्रवास चांगला झाला, पण मध्ये रस्ता लय खराब आहे.
हा हा
गाडी
दोघांनी जोडीने यायचं ना.
ते काम होतं जरा.
काम होतं का?
हा,
चालतं. हे काय आता हे काय हे दररोजच आहे, त्याच्यामुळे हे काय मला वेगळं काय नाही वाटत. लय व्हायचा घे. बारीक पाहिला दिवाण होता, आता मोठा करून घेतला, जागा पुराणा.
हा, मी तेच म्हणलं इथे एक बाथरूम होतं, ते काढलं काय?
हा काढ, मग याच्यासाठीच काढलंय तरी जागा पुराणा. आड तिड झोपतोय सासरे बा.
इथंच असतेच का ते?
हा इथं तिथं ते आयरातच आले ते लग्नात मला.
काय दुखातच काय त्यांचं दुखत?
हा आलेत हात गायला म्हणूनच हे भेटायला आलेत.
हा, वय झालं ना.
पुरी आल्याला दिसल्या का म्हणलं काय दुखत आहे काय?
हा हा ते काय चाललेत कोमात. हा म्हणजे झोप लागली त्यांना, झोप.
हो दाजी, काही कसं बोलता? झोप लागली का?
हा
गाडी
झोपायचं का?
जास्त थापटेले मग त्यांना झोप लागती. हा मोठी गाडी आणली का?
आपली गाडी आणलेली आहे मोठी, जर न्यायचं असलं दवाखान्यात तर मग
नाही नाही, इथं आराम करून होऊन जाते ना ते बरोबर.
सास
क्लिअर होते ना.
हा बरं मी आता काय आहे, मटण आणायला चाललोय, मग मटण खाऊन जाशील ना?
नाही, मला पुढं लग्नाला जायचंय.
नाही नाही खाऊन जा. होय दे चहा,
पुढं लग्नाला जायचंय, पण वाटत म्हणलं आता घरी पाहुण्याचं भेटून जावं.
चहा घे, चहा घे. हा आता काय आहे ना, मटण आणायला चाललो तर मग मा- ये पाहुण्याला बी मटण बनव, काय खाऊ जेवून जाते.
तीनच किलो आणा. हं निघा लवकर.
चहा एकदम मस्त बनवलं,
हा चहा बनवते चांगलं, साखर कमी असेल त्याच्या शंभर टक्के.
भैया
पण अं, मला तर अशी तोया हातची चव आली पहिली चहाची.
नाही तिनेच बनवलाय.
नाही नाही, जाताना मी एकटीच गेले ना, येताना एकटीच आले.
हा हा हा.
ढोसा चहा
काय नीट बोल ना माझ्या पाहुण्या संगत.
चहा प्या, चहा प्या.
हा तुझ्या पाहुण्या संगत बरं गुलगुलू बाता मारायला जमतंय.
जाते का आता?
हा जातो ना.
दुकान बंद होईल.
हा, तेवढं मटणाचं बघा.
मटन पिझ्झा
ते आधी पिझ्झा द्या आणून आणि मग मटण आणा.
मावाला सांग ना पाहुण्याला.
तेवढं घेऊन या बरं का.
काय लागणच.
ये ये आणा आणि ते आणा,
हा हे आणतो ना मोठं.
एवढं नका आणू.
नको पोरी आल्या तर लाज वाटते का?
नको नको, तुम्हाला काय माझ्या बाप आमच्या काकाला काय वरती पाठवाय पाठवायची तयारी करता काय?
तीच तयारी चालली पण जाय ना ना.
हो,
हा.
हा
तुमचा चलू द्या पाहून चार, मी चाललो, मला लग्नाला जायचंय.
गेला गेला असं नाही करू तुम्ही.
जातो काय?
नाही, लग्नाला जायचंय पुढं चाललो.
मटन खाऊन गेला असता ना.
नाही, मटण नाही खात.
अहो जेवण करून जाणार.
बर बर चालतं ये मग. तुला आहे ना माझे पाहुणे आलेले ना खपतच नाही. हा तुझ्या पाहुण्याचं बरं आहे, तीन तीन किलो मटन आणायला सांगती.
मला खपत नसतं ना तर पार असं चिटकून बसून दिलं नसतं.
हा हा बसून दे ती, पण बाकीचं खाय प्यायला एक काम करतो मी आता, मटन नाही चिकन नाही, अंडे घेऊन येतो. अंडे खा, पोळ्या करून नाही तर भुर्जी करून खाऊ घाल त्यांना.
ओ दाजी, मटण आणा.
हा मटन
हा.
जे सांगितलं तेच आणायचं. हा
राम राम पाहुणे.
राम राम राम.
बाबडे आला वय,
आलो ना भाऊ, लय आठवण आली तुझ्या होली.
कशाला?
लय दिवसातून आला रे.
हा, बरेच दिवस झाले.
हा ए बाबड्याला चहा आण, चहा कर.
मला
काय आला असं बघायला? हा
बिचारे किती अं, दिवसभर चहा करते ना, सारखं तुम्ही चहा करायला लावता.
दिवसभर आता तुम्हाला चहा नाश्ता, ते आता ते आला ते नाश्ता नाही केला, चहा पिऊन गेला, कमी कमी याला चहा तो करू दे.
हे हे नाश्ता उरलेला आता करायचं असलं तर.
बायको पोरं बरं आहे का?
पाहुणे हा बा पाहुणे किती दिवस झाले मुक्कामाला तिकडं?
हा.
लग्न झाल्यापासून आयारातच आलेले ते.
तुमचं काय जात आहे? तुमच्या घरी आहे का?
सासरे बा मग ती ठेवा जरा जावायच्या दाराला. हो
आता तिकडेच राहिले नाही काय म्हणलं चला आता जावं ऐकच.
हा
तिकडं सगळं सपाट करून आले, तिकडं माझं सपाट करायला.
नाही नाही, पण तुमच्या दारात बसलोय का येऊन?
दिसत का दोन मेवण्या.
मी तुमच्याशी बोलते, मी तुमच्याशी बोलते. तुमच्या दारात येऊन बसलेत का तुम्ही?
हा
कोण आम्हाला सांगणार आहे?
भाऊ आहे
माझ्या मावस भाऊ संग भांडायचं नाही तुला आता सांगतो.
मग तो आल्याला कस काय म्हणतोय? तुम्हाला लाज वाटते ती का नाही वाटायला लागते? तो कोण सांगणारा?
मग भाऊ म्हणलं बोलणार
तुम्ही निघायचं आणि तुमचं कशा कशा कोणाचं निघायचं नाही तर मग हा तुम्ही निघायचं, त्याला सांगायचं आलाय तर बस म्हणा गपचूप, नाही तर लाग रस्त्याला
यांना दे ना आपण, हे जमत का? हा
याच्यासाठी आलो काय मी माझ्या भावाकडे. हा
असा अपमान करायचा होता का माझ्या भावाचा?
घेऊन जायचा पाठीशी बांधून, कळलं का? लय आवाज नाही करायचा, घर माझं आहे. हा हा लक्षात ठेवायचं काय.
मागून आली तिकड झाली काय? हा
हा
नको बोलो भाऊ, जाऊ दे आता काय.
पाहुणे जेव्हा मी पोरगा त्या मापातला पाहिला होता का आमचं सगळ्याचा सांभाळ करेल हे करेल.
मीच आणतो तुला चहा करून.
मामा नाही चणाची तर मनाची धरावा जरा. हो हा
काय झालं का आमचं?
तुम्ही सांगत आहे का त्याला का बसायला?
काय झालं?
लोक थू थू थुकतील ना तुमच्या तिघाच्या थोबाडावर. हा कुशल येऊ येऊ दे तर महिना महिना सहा सहा महिने राहतात तुम्ही.
कशाला थुकते?
हा
किराणा भरून देताय का तुम्ही? हा किराणा भरून देताय?
हा किराणा भरून द्यायला काय
ते ते त्यांचं पाहते जनाची माने, तुम्ही तुमचं पाहा ना घरचं.
वहिनी शेवटी ह्या बोटाची रग ह्या बोटाला लागत ध्यानात राहू द्या.
म्हणून म्हण- म्हणूनच म्हणते तुम्ही तुमचं घरचं पहा, आमच्या घरात नका
हा मग
मग जावाई मावा नाही ना.
डोकू, कळलं ना?
आहे ना जावई तुमचाच आहे ना जावई
आणि मग
आलंय मोठ्या सांगणार.
आहे.
कमून भांडते माझ्या भावा संग तू?
त्याला सांगा ना मग नीट बोलायला.
नीटच बोलत आहे ना, पाहुणा आलाय मग असं बोलत आहेत का?
नीट बोलतोय का तो? मग आपण बोल, त्याचा काय संबंध आहे? तुम्हाला बोलताय हक्क देईल, त्याला नाही देत, तो का नवरा नाही.
पाहुणे हे दोन नाही तर चार दिवसाचे राहते. हो हा असे सहा सहा महिन्याचे नाही राहत पाहुणे.
तुम्हाला काय करायचंय?
मग तुमच्या घेऊ का?
हा आमच्याकडला का तिकडे जा कुठं.
आमच्या
तुम्हाला एवढा बोलायचा अधिकार कोण दिला? आम्ही आमच्या घरात लहान पाहून घेऊ, तुम्ही कोण बोलणार आहे?
मग
लागा रस्त्याला चला,
तुम्ही कोण बोलणार म्हणजे भाऊ आहे आम्ही, भाऊ भाऊ आहे. हा
आम्ही पण बहिणी आहे, आम्ही येऊ राहू.
जा घेऊन, जा घेऊन. तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी बांधला, निघा हो, निघा इडून लगेच.
काय ग?
तुमचा आवरण निघा, तुमच्या भावाला कळ आवरण तुमची, निघा इडून. आणि त्याला म्हणा पहिले माझ्या समोरून निघ म्हणा इथून, नाही तर मी ना पहा तुम्हाला चेंडील धरून.
जा भाऊ, मा परपरच व्हायचं वाटोळ जाईल रुसून.
हा
बायकोचा बैल झाला काय तू साच्या? हा ठेसून काढ जाता रे जरा तिला बी.
ते त्यात तेच झालंय.
हा.
हा मै बायको अजून मी जरी नुसतं हे केलं डोळे जरी वाचले ना थरकाप सोडतो माहिती का बायकोचा?
बस तीच मला तीच ईद
ओ म्हणजे तुम्ही शिकता का
हा
ईद मला
त्याला?
हा संसार मोडता का माझ्या बहिणीचा आता?
थरकाप सुटत आहे.
हा
हा संसार दिसत ना तुमचे
हा
काय जरा
अवतार
हा
नातेवाईक अवघड
हा
नाही झाले असेल
आहे ते पाहुण्याचं.
तुम्ही बोलणार आहे का नाही काही?
पंचायती.
का उठू मी?
कपाडाला पाहुणा आपण तर राहते ना.
अहो, बोला बोला जरा
जाऊ दे ये आता तू.
हा
हा
बोला.
आई हे जाईल सार ध्यानात राहू दे.
मी काय म्हणते, स्वतःच पाहा घरचं जाऊन.
आहे दोन चार एकर ही.
जाऊ
स्वतःची स्वतःची बायको तर नाही सांभाळता आली, आले आम्हाला सांगायला.
हा स्वतःची बायको आहे माझ्याकडं.
निघा, आम्हाला माहिती तिचं, जावा.
हा
तुम्ही सांगू राहिले का उठू मी?
अय ये भाऊ, आता आपण नंतर भेटू, मी येईन तिकडे तुझ्याकडे.
पाय मन गवडी कशी चरा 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 बोला ती मोठा धीर आहे ना तिचा.
काय गरज नाही आमच्या दारात हो.
यो तुला मन कवडी म्हणते.
हा असे वळण लावले का तो हे मामा तुझ्या पुरीला?
अय अय
हा
ओ आमच्या बापाला काकाला नीट बोला.
लय झालं बरं का आता, माझ्या डोक्याच्या वर जाऊ राहिलं.
हा
ये भाऊ तू, मी तुझ्याकडे येईन तिकडं.
हा जातो मी, पण जरा पाय जरा.
हा
हा
ठीक आहे, बघत आहे ना, तेच बघत आहे.
त्याचं तो पाहून घेईन, निघा.
घालतील तुला यारवळीच
मला इकडं बघून आहे ना असं काही वाटत नाही जास्त.
तुम्ही उठा का आता?
खाण्यात घालतील ते यारवळी होतील मोकळे इष्टिकला. हे त्याच्या पायीच राहिले दिसत ते.
बर बर.
अय भाऊ, तू तुझा पाय जाय निघ वय.
हा ए भाऊ केला ना पार बैल करून फुला ना माझा भाऊ पार.
स्वतःची बायको धरा आधी हाताशी. मानावर आहे ना, मी पाहून घे. तू तू तुझा पाय वय जाय वय निघ.
हा काय पटत का तुला?
आला मोठा सांगणारा.
चालली शहाजूपाराने बोलायला माझ्या संग.
तुझा पाय निघ वय, मला काही गरज नाही तुमची.
हा आहे ना भक्कम असा बैल करून फुलच ना तू.
मानावर बघताय मला सांभाळायला जाय वय.
आहे ना भक्कम तो आवाला.
तुझं काय बिल जातं का? तुझं काय बिल जातं का? तुला म्हणलं का?
मग काय बिल माझ्या भाऊ आहे तू, मग काय बिल नाही म्हणजे
ए जाय निघ.
अय जाय,
तू पाटकुळी बांधायला निघ.
ए मुसकायचं का आता पाहुणा?
उठ
अय जाय.
नाही का?
दे यांना हुसकून.
उठावा. तुमच्या वा तुमची लय कळ लागली. दोन चार महिने त्याच्या जवळ काढून वा जा.
तो राज बाकीचे पाहुणे इथं घेऊन ये घरी.
ते मी माझं मी पाहून गेलो. उठा का आता तुम्ही?
ए चाल रे, मी तुला सांभाळतो, चाल.
हा पाटकुळी बांधत तिकडे आता दुसरी भेटते तर करू नाही द्या दुसरी.
आणि इथंच असतो पण भेटत नाही ना.
हम्म एवढं तर कळतं ना मला लय भेटती नवरे करायला.
हा चल.
मी काय म्हणतो तुला, इकडे पुढं तुझ्या नावावर काही पैसे पाणी आहेत का?
काय? काहीच नाही, दहा रुपये बी नाही खिशात.
काहीच नाही. एक काम कर, ते रस्त्यावर आहे का तुझ्या शेजारी पलीकडून नाही का टेलर आहे,
काय? हा ते आहे ना टेलरचं दुकान.
त्याच्याकडे कापड बिपड भेटत, मी घेऊन देतो.
हा ड्रेस शिवायचे का?
एक बांबू नाही नाही झेंडा लावायचा, नीट निघायचं डोंगरा डोंगरानी.
मग कुठं?
हा झेंडा घेऊन.
झेंडा हातात घेऊन
हा चल.
तुझ्या घरी नाही नेत होय?
नाही नाही माझ्या घरी नाही, चल.
मायला मग मध्येच लटकन, मी इकडं नाही तिकडं नाही.
हा चल,
तुझ्या पदर त्या झेंड्याला पैसे आहेत का?
पैसे आहेत माझ्याकडे.
हा मग चल मग.
हा दाखवू का तुला?
नाही नाही चल चल.
हा चल मग.